तर आज चौथ्या टप्प्यामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये मतदान पार पडतंय. मंत्री anil patil यांनी जळगावकरांना मोठ्या प्रमाणामध्ये मतदान करण्याचं आवाहन केलंय. तर सोबतच एकसष्ट टक्केपेक्षा अधिक मतदान जळगावमध्ये होईल असा विश्वासही अनिल पाटलांनी व्यक्त केला आहे. त्यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी विक्रांत शिंदे यांनी. बघूया.
महाराष्ट्रात लोकसभेसाठी चौथ्या टप्प्याचं मतदान जे आहे ते आज पार पडतंय. जळगाव लोकसभा मतदारसंघ सुद्धा यामध्येच येतोय. थोड्याच वेळात मंत्री anil patil जे आहेत ते स्वतः मतदानासाठी निघतील. आपण त्यांच्याशी बातचीत करूया. सर, आज मतदान होतंय, मोठ्या प्रमाणात सकाळपासून मतदान होताना दिसतंय, उमेदवारांनी मतदान केलेलं आहे, तुम्ही सुद्धा थोड्या वेळात निघणार आहात. मतदारांना काय आवाहन करा?
देशाच्या विकासामध्ये आपलं मतदान केल्यानंतर घडवण्याची संधी आपल्याला आयुष्यामध्ये वारंवार मिळत नसते. दर पाच वर्षानंतर मतदान करण्याची ती देश पातळीवरच्या लोकसभेच्या निवडणुकीकरता संधी जर का मिळत असेल तर मला असं वाटतं की लोक नक्की मागच्या दहा वर्षाचा विकास बघतील, पुढच्या दहा पिढ्यांचा विचार करतील आणि स्वतःहून मतदानाला आज उन्हाचं तापमान बघून लवकरात लवकर निघतील. माझं मतदारांना मनापासून या ठिकाणी या ठिकाणी विनंती असेल की त्यांनी लवकरात लवकर मतदान करावं, उन्हाचं तापमान होण्याच्या अगोदर आपलं मतदान करावं. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये मला गेल्या काही वर्षाचा अनुभव जर का आपण बघितला तर त्याच्यामध्ये साधारण पासष्ट टक्क्याच्या आत आणि एकसष्ट टक्क्याच्या पुढे होईल.
यंदा सुद्धा तेवढंच होईल?
हा, शंभर टक्के एकसष्ट टक्क्याच्या पुढे होईल. आणि ज्या पद्धतीने तिन्ही पक्षाचे प्रमुख, तिन्ही पक्षाचे किंवा महायुतीचे जे जे कार्यकर्ते असतील, ज्या पद्धतीने गेल्या महिन्याभरापासून प्रचार करतायत, कोशिश करतायत, तर त्यांच्या कार्यकर्त्यांच्या प्रयत्नामुळे आणि लोकांच्या असलेल्या मोदी साहेबांच्या विश्वास असल्यामुळे या दोन्ही गोष्टींचं आपण समीकरण जर का बघितलं तर जळगाव जिल्हा असेल, रावेर रावेर असेल, जळगाव असेल, तर या दोन्ही मतदारसंघामध्ये मतदानाचा टक्का हा मागच्या वेळेपेक्षा थोडाफार तरी वाढेल.
कॅमेरा पर्सन विकास खवळे सह मी विक्रांत शिंदे, pudhari news, Jalgaon.